बघा, पहिल्या दिवसापासून आमची भूमिका सरळ स्पष्ट राहिलेली आहे की या घाट आम्हाला प्रत्येकालाच पाहिजे, कारण की या घाटामुळे हा फक्त घाट नाही आहे पण विकासाचा पण मार्ग आहे. पण ते विचार करत असताना जनतेची सुरक्षा पण आमच्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. घाई गडबड आणि किंवा कोणतरी आमच्यावर टीका करतं म्हणून आम्ही त्यांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घाट सुरू करायचा अशी भूमिका आमची कधीच पहिल्यापासून नव्हती. संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, संबंधित डिपार्टमेंट असो, मी असो, आता आमचे पाटील कलेक्टर जे असेल, आणि आम्ही सगळ्या जणांची एक सरळ स्पष्ट भूमिका आहे की घाट सुरू झालाच पाहिजे निश्चित पद्धतीने, पण त्याचबरोबर जनतेच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलीही तडजोड होता कामा नये. जे जे सेफ्टी नॉर्म्स आहेत, जे जे ज्या ज्या गोष्टी करू ज्याच्यामुळे अपघात टाळू शकतो, कारण का आता नवीन रस्ता असल्यामुळे ज गाड्यांच्या स्पीड वाढू शकतात, काही ट टर्न थोडे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहेत. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती. पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की दहा जानेवारी, आता पंधरा जानेवारीची जी अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे, दहा जानेवारीला परत एकदा मी कलेक्टरजी, नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत. ज्या ज्या जे जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत. आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर पंधरा जानेवारीला एक एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा शंभर टक्के जेव्हा आम्हाला विश्वास बसेल, शंभर टक्के जेव्हा काम पूर्ण होईल, आताही जवळपास पन्नास साठ टक्के काम पूर्ण झालं, अजून चाळीस टक्के काम बाकी आहे, पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे, कुठेही तडजोड नाही या रस्त्याचं.